आताच्या घडीची मोठी बातमी हाती आली आहे. अकोले तालुक्यातील कुमशेत येथील आजोबा डोंगरावर अडकलेल्या 10 पर्यटकांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. शनिवार रविवार सुट्टी असल्यानं मुंबई, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या पर्यटकांनी योग्य वेळेचं नियोजन न घेता शनिवारी आजोबा डोंगरावर ट्रेकिंग सुरू केली होती. परतीच्या प्रवासाला उशीर झाल्यानं अंधार पडला. पर्यटकांमध्ये वयस्कर व्यक्ती आणि काही नवतरुण होते. त्यांनी थकल्यामुळं आणि भीतीमुळं रात्री उतरण्यास नकार दिला. त्यांनी मित्रांना फोन लावून डोंगरावरच अडकल्याचं वृत्त दिल्यानंतर प्रशासनाला कळवण्यात आलं. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस कॉन्स्टेबल सचिन शिंदे, दत्ता परते आदींनी घटनास्थळी धाव घेतली. पर्यटक चालण्याच्या स्थितीत नसल्यानं 3 स्थानिक गाईड, जेवण आणि टेंटची व्यवस्था करून संपूर्ण रात्र डोंगरावर काळजी घेण्यात आली. रविवारी सकाळी राजूर पोलीस, कुमशेत ग्रामस्थ आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं सर्व पर्यटकांना सुखरूप खाली आणण्यात आलं आहे. पर्यटन करताना वेळेचं नियोजन, सुरक्षितता आणि नियम पाळणं ही जबाबदारी पर्यटकांची आहे. त्यामुळं पर्यटनाला जाताना काळजी घ्यावी असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलं आहे. प्रतिनिधी गणेश आवारी, Akole Times, अकोले.